नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं Aspirants Spk या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कालच कंबाईन पूर्व गट बचा निकाल जाहीर झालेला आणि त्या निकालामध्ये आपण पाहिलं की आत्तापर्यंतचा सगळ्यात हायेस्ट कट ऑफ पाहायला मिळाला. मग या निकालामुळं बरेच विद्यार्थी नाराज, निराश झाले, कारण थोड्या थोड्या मार्कांना, अर्धा एक, एक मार्क, दीड मार्क, दोन मार्क, एवढ्याशा छोट्याशा मार्जिननं विद्यार्थी कट ऑफमध्ये येण्यापासून हुकले आणि स्वतःच्या स्वप्नाच्या परीक्षेसाठी सुद्धा P S I, S T I, A S ओची तयारी करणारे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये कमी नाहीत. कदाचित तुम्हीसुद्धा त्यापैकी एक असाल. दीड मार्कांना, दोन मार्कांना हुकले आणि मान्य आहे मला, निकाल आपण यादीत नाही, मनामध्ये किती निराशा येतं. मागचे दीड वर्ष, मागचं एक वर्ष, मागचे जे काही तुम्ही इन्व्हेस्ट केलेलं आहे त्या परीक्षेसाठी एक एक विषयाचा अभ्यास करून, प्रत्येक विषयाच्या नोट्स काढून जीव पणाला लावून अभ्यास केला आणि इथं फक्त एका मार्कानं हुकलं, मान्य आहे. पण शेवटी मित्रांनो, स्वतःलाच या गोष्टीमधून सावरावं लागणार आहे, कारण स्पर्धा परीक्षा ही अशी गोष्ट आहे जी कधी थांबत नाही आणि जी कधी संपतही नाही. स्पर्धा परीक्षेचा अभ्याससुद्धा आणि परीक्षासुद्धा. एक परीक्षा गेली दुसरी येते, एक निकाल गेला दुसरा येतो, एक वर्ष गेलं दुसरं येतं. तसंच आहे, एक संधी गेली दुसरी येते. म्हणून पुढच्या संधी डोळसपणे इथं ओळखायला शिकलं पाहिजे. आज तुम्ही निराश आहात, मी पाहतो कित्येकदा निकाल हा गेल्यानंतरनं लायब्ररी अक्षरशः सुन्न पडलेली असते. का तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा भ्रमनिरास झालेला असतो, निकाल हुकलेला असतो, निराशा झालेली असते, स्वप्नभंग झालेला असतो, आता करावं काय? मग लायब्ररी अक्षरशः शांत स्मशान, असं वाटते कोणी लायब्ररीमध्ये नाहीच अभ्यास करायला. विद्यार्थी पाच पाच सहा सहा आठ आठ दिवस लॅबमध्ये जात नाहीत. पण मला एक सांगायचं मित्रांनो, इथं कोणी तुमच्या पाठीवरती हात मारून तुम्हाला सांगायला येणार नाही, जाऊ दे बाबा, पोरानं खूप अभ्यास केला होता, जीव तोडून अभ्यास केला पोरानं, कट ऑफमध्ये येणाऱ्याला बासष्ट पॉईंट पन्नास आहेत आणि या पोराला बासष्ट मार्क आहेत, फक्त पॉईंट पाचनं हा पोरगा कटला, असं कोणीच तुमच्या पाठीवरती थाप देऊन इथं म्हणणार नाही, उठ आणि पुन्हा अभ्यासाला लाग. नाही, इथं स्वतःच स्वतःला सावरावं लागतं, कारण इथं स्वतःची जाणीव स्वतःलाच करून द्यावी लागते. मी स्पर्धेत आहे हे सुद्धा स्वतःला सांगावं लागतं आणि मी बाहेर पडलं याचं दुःख बाजूला एका एका घडीला सा सारावं लागतं. पॉईंट पन्नासनं कटणं आणि पॉईंट पाचनं याच रेसमध्ये पुढे राहणं, या दोन्ही गोष्टी स्वतःला सांभाळून घ्याव्या लागतात आणि सांगावं लागतं शर्यत अजून संपलेली नाही, कारण पुढची परीक्षा माझी वाट बघते. म्हणून मित्रांनो, येत्या एक दहा एक दहा दिवसामध्ये गट कम कची एम पी एस सी गट कची दुसरी परीक्षा तुमची वाट बघते, संयुक्त गट क पूर्व. या परीक्षेसाठी स्वतःला वेळ द्या, स्वतःवर विश्वास ठेवा आणि सांगा की माझा अभ्यास झालेला आहे, कट ऑफमध्ये येणाऱ्याला माझ्यापेक्षा फक्त अर्धा मार्क जास्त आहे आणि या परीक्षेमध्ये माझं टार्गेट सत्तर प्लस असलं पाहिजे. सत्तर प्लस मार्क मला येणारच, भले येऊ न येऊ, पॉझिटिव्हिटी असणं हे महत्त्वाचं मित्रांनो. म्हणून स्वतःला या ठिकाणी सांगायला शिका, मी कुठंच कमी पडलेलो नाही, माझा अभ्यास होता तेवढाच आहे. उलट या मागच्या दोन महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये माझं मराठी मी चांगलं केलं आहे, माझं इंग्लिश मी चांगलं केलं आहे, म्हणून मी या बाकीच्या पोरांपेक्षा एक पाऊल पुढं नक्कीच टाकलेलं आहे.
गट क मध्ये फोकस करा. येत्या दहा दिवसामध्ये पूर्णपणे स्वतःला झोकून द्या. संधी गेलेली आहे पण दुसरी संधी तुमच्या समोर येऊन थांबलेली आहे. मागच्या वर्षी तुम्ही पाहता दोन हजार तेवीसच्या पोरांना ही संधी नव्हती मित्रांनो. का का तर दोन हजार तेवीसमध्ये गट ब आणि गट क ची एकच पूर्वपरीक्षा झाली होती. गट क तिथं द्यायला भेटली नाही. तुम्ही नशिबवान आहात. कदाचित असंही होऊ शकतं गट क गट ब हुकली पण गट क तुम्हाला पोस्ट मिळवून देऊ जाऊ शकते. म्हणून मित्रांनो, ज्यावेळेस आपण वाटतं ना डिप्रेशनमध्ये जातोय, निगेटिव्हिटी येते, त्याच ठिकाणी पॉझिटिव्हिटी स्वतः स्वतःला स्वतःमध्ये शोधता आली पाहिजे. कोणी जेवण म्हणणार नाही तुम्हाला उठा आणि अभ्यासाला लागा, ते स्वतःला सांगावं लागेल. अपयश जेव्हा येतं ना तेव्हा दुसऱ्या यशासाठी झटणं याला स्पर्धा परीक्षा म्हणतात. आणि मग प्लॅनिंग काय असली पाहिजे बाबा पुढच्या वर्षी? काहीच वेगळी प्लॅनिंग नाही. तुम्ही एम पी एस सीचे विद्यार्थी आहात ना, तुम्हाला माहिती आहे परीक्षा काय विचारणार आहे, तुम्हाला माहिती आहे प्रश्न कोण्या पॅटर्न आहे, तुम्हाला माहिती आहे सिलेबस काय, म्हणून तोच पॅटर्न फॉलो करा. फक्त इथून पुढचे दहा दिवस काय करण्याची गरज आहे, रिव्हिजनला वेळ देण्याची गरज. रिव्हिजन काय करायचं मग, स्वतःच्या जे नोट्स काढल्यात ते रिव्हिजन करा, ते तेवढेच पॉईंट नजर घालून वारंवार जाऊ द्या. फक्त दहा दिवस आहेत, फार मोठा वेळ पण नाही. पण या दिवसामध्ये तुम्ही रिव्हिजन जितकं पक्कं केलं तो तितकं तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. आणि परीक्षेच्या जवळच्या दिवसामध्ये जी येणारी निगेटिव्हिटी असते, बाबा झालं नाही झालं नाही कसं करावं, तो तिथं विश्वास तुम्हाला वाढून मिळेल स्वतःच्या रिव्हिजनमुळं. मग आणखी काय, ठीक आहे, आता हा झाला पुढच्या पॉझिटिव्हिटीला बघून पुढचं पाऊल टाकण्याचा. ज्या विद्यार्थ्यांच्या हातात आता पुढचं सहाच महिने आहेत, एकच वर्ष आहे, अशा विद्यार्थ्यांनी काय करावं? ज्या विद्यार्थ्यांनी एम पी एस सीची आशा सोडून दिलेली आहे, आता ज्या विद्यार्थ्यांकडे टायपिंग नाही, टॅक्स असिस्टंटच्या भरपूर जागा आहेत पण टायपिंग नाही, आता करावं काय? क्लर्कच्या जागा आहेत, टायपिंग नाही, करावं काय? मग अशा विद्यार्थ्यांना माझा एकच सल्ला राहील, डोळसपणे स्वतःला विचारा, डोळसपणे स्वतःला सांगा की मी सरळ सेवेचा अभ्यास याआधी केला होता का? केला नसन तर इथं या खऱ्या अर्थानं सरळ सेवेच्या अभ्यासाकडे तुम्ही वळा. पुढचे सहा महिने भरपूर सरळ सेवेच्या महा नगर परिषदची गट क आणि डची मोठी भरती येणार आहे मित्रांनो, वखार महामंडळाची भरती येणार आहे. सरळ सातत्यानं कंटिन्युअसली जाहिराती येतच राहतील डिसेंबरपर्यंत. म्हणून डिसेंबरपर्यंत स्वतःला वेळ द्यायचा आहे असं आणखी एकदा सांगा. तुम्ही जी एस केलेले आहेच काय सरळ सेवेमध्ये, फक्त चार विषय, मराठी, इंग्लिश, मॅथ आणि जी एस. त्याच्यापैकी तुम्ही मराठी इथं फोकस करा, इंग्लिश फोकस करा, मॅथ तुम्ही केलेलं आहे एम पी एस सीमध्ये आणि जी एससुद्धा तुम्ही केलेलं आहे. तुम्हाला फक्त करायचं आहे मित्रांनो दोनच विषयाचा अभ्यास. कोणासाठी? ज्यांच्या हातामध्ये आता सरळ सेवा एम पी एस सी संपलेली आहे, पुढचं एक वर्ष आहे, त्या एक वर्षासाठी स्वतःला झोकून द्या. कदाचित असंही होऊ शकते नोव्हेंबरमध्ये आलेल्या जाहिराती जानेवारी दोन हजार सव्वीस, फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, फेब्रुवारीमध्ये जाने म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये या पदांच्या परीक्षा होतील. जाहिरात जर आली एकदा सरळ सेवेला कॉन्ट्रॅक्ट जर दिलं तर त्या परीक्षा एम पी एस सीकडे नाही जाणार, कारण एकदा कॉन्ट्रॅक्ट दिलं ते दिलेलं असं असतं. म्हणून या परीक्षांना फोकस करा. नगर परिषदची जाहिरात येणार आहे, बऱ्याच महानगरपालिकांच्या मोठमोठ्या जाहिराती अजून पेंडिंग आहेत, त्या जाहिराती येणार आहेत. जलसंपदा विभागामधल्या जाहिराती आहेत, क्लर्कचे खूप खूप मोठे पदं वेगवेगळ्या विभागामध्ये रिक्त आहेत. प्रत्येक महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्ती जर कोणती पदं असतात ते क्लर्कचे असतील. मग या पदांना फोकस करा. आपली प्रायोरिटी मित्रांनो पद नाही, पोस्ट मिळवण्याची असली पाहिजे, नोकरी मिळवण्याची असली पाहिजे. जर खरंच तुम्ही आज यशस्वी झालात, मा मान्य आहे तुमचं टार्गेट पी एस आय होतं, तुमचं टार्गेट एस टी आय होतं, पण तुम्ही आता तुमच्याकडे वेळच नाही, मग स्पर्धेतून बाहेरच पडण्यापेक्षा हातात काहीतरी ठेवून परत या स्पर्धेत टिकून राहायला जमलं पाहिजे, असं काहीतरी करता आलं तर बरं. तो पर्याय तुमच्यासाठी खुला आहे. <clears throat> सरळ सेवेमध्ये येणाऱ्या परीक्षां जर तुम्ही तयारी केली, एखादी पोस्ट जर मिळवली तर तुम्ही अजूनही स्पर्धा परीक्षेला वेळ देऊ शकता. तुम्हाला माहिती आहे each and every Saturday Sunday सरळ सेवे शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक कार्यालयाला सुट्टी असते, शिक्षक वगळता. ठीक आहे, मग तुम्ही त्या दृष्टीनं तयारी करू शकता. सणवार आला, महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक सणाला कोण्या ना कोण्या सुट्टी असते, कलेक्टर डिक्लेअर सुट्ट्या असतात. आणि याच्या व्यतिरिक्त नवीन जॉईन झालेल्या विद्यार्थ्याला चार महिन्याच्या सुट्ट्या तुम्ही कार्यालयामधून काढू शकता परमिशन घेऊन. मग तशा सुट्ट्या काढून तुम्ही अभ्यास करू शकता. पण एकदा जर या स्पर्धेतूनच बाहेर पडलात तर तुमचं स्वप्न आणि स्पर्धा परीक्षा तुमची इथंच थांबणार आहे. म्हणून हा एक डोळस पर्याय आहे असं मला वाटतं. जो स्वीकारतो तो खऱ्या अर्थानं पुढे जातो आणि रस्ता जिथं संपतो तिथं नवा रस्ता स्वतःला शोधता यायला पाहिजे मित्रांनो. तर खऱ्या अर्थानं आपण कुठं ना कुठं प्रोग्रेस करतोय असं म्हटलं पाहिजे. पोस्ट मिळवायची आहेत ना, मग ती कोणतीही असो, स्पर्धेत टिकणं महत्त्वाचं. एम पी एस सीमध्ये दीड मार्कानं, एक मार्कानं, सव्वा मार्कानं हुकलाय, याचा अर्थ असा नाही की तुमच्यामध्ये अभ्यासामध्ये तुम्ही तिथपर्यंत कॅपेबल नव्हता. आज तुम्ही या मेरिट लिस्टमध्ये आहात, कदाचित उद्या तुम्ही टॉपर असाल, काय सांगता येईल. म्हणून स्वतःला याच वेळेस कठीण वेळेस सांगता आलं पाहिजे की बाबा कट ऑफमध्ये बसणारे आणि माझ्यामध्ये फक्त एका मार्काचा फरक आहे, मी काय त्याच्यापेक्षा खूप कमी नाही. स्वतःला निगेटिव्ह या गोष्टी आणि स्वतःला पॉझिटिव्ह या गोष्टी कोणत्या ते स्वतःला ठरवता आलं पाहिजे. म्हणून निगेटिव्ह न होता स्वतःला आपण पूर्णपणे वेळ दिला आहे, स्वतःच्या अभ्यासावर प्रामाणिकपणे काम केलं आहे. आता इथून पुढं गरज आहे येणाऱ्या परीक्षांवरती फोकस करून फक्त आणि फक्त मला येत्या सहा महिन्यामध्ये, एक येत्या एका वर्षामध्ये माझ्या हातात कोणती का पोस्ट कोणती का पोस्ट कशी बसेल याचा विचार करण्याची. ठीक आहे. आणि जो निराश असतो ना विद्यार्थी, त्याला स्वतःमध्ये प्राय पॉझिटिव्हिटी जर भेटली त्याला कोणीच हरवू शकत नाही. गावातले तुमच्या हरण्याची वाट बघतायत, तुमचे नातेवाईक तुमच्या हरण्याची वाट बघतायत आणि तुम्ही आज स्वतःच जर शस्त्र टाकून दिले, तुम्ही स्वतःला सांगितलं नाही हारलोय मी, मग तुमच्यावर आयुष्यभर ते लोक टप्पा ठेवतील. हा अपयशीच होता, आम्हाला माहीत होतं, आम्ही सांगितलंच होतं हा काही करू शकत नाही. पण तुमच्यावर आहे सध्या तुम्हाला काय ठरवायचं आहे, पुढच्या नव्या संधी ओळखायच्या की परत एम पी एस सीच करायची म्हणून दोन वर्ष आणखी तीन वर्ष आणखी घालायचे. असं नाही म्हणायचं आहे मला M P S C M P S C एक वर्ष घेते मित्रांनो, पण त्याच काळामध्ये आपण पाहिलं मागच्या एक वर्षामध्ये तीस ते चाळीस सरळ सेवाच्या परीक्षा झाल्या. मग चाळीस सरळ सेवामधून कोणती पोस्ट मिळण्याची खात्री जास्ती होती का फक्त एका परीक्षेमधून आणि त्या प्री मेन्स या देण्यामधून खात्री जास्ती होती? ज्याच्याकडं वय असतं त्यानं नक्की सरळ सेवेच्या मागं, एम पी एस सीच्या मागं धावलंच पाहिजे, टार्गेट असलं पाहिजे. कारण शासनामध्ये गट सरळ सरळ गट बची पोस्ट तुमच्या हातात येते. पण वेळ नसताना, हातात पैसा नसताना, घरचं पाठबळ नसताना डोळसपणे आपला समोरचा पर्याय स्वतःला शोधता आला पाहिजे. म्हणून सांगतो, येत्या काळात तुमची वेळ, तुमची संधी अजूनही गेलेली नाही. येत्या काळात भरपूर सरळ सेवा आहेत. महानगरपालिका, वकार महामंडळ, महाबीज महामंडळ, विद्यापीठाच्या जाहिराती, त्यानंतर रेशीम संचालनाच्या जाहिराती येत्या पदामध्ये जाहिरात प्रसिद्ध होईल, नगर परिषदची गट कटची जाहिरात, अशा भरपूर साऱ्या जाहिराती आहेत. मी वेळोवेळी आपल्या टेलिग्राम चॅनलला अपडेट देतच असतो मित्रांनो. Aspirant M P S C कट्टा हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, नवीन असाल तर जॉईन करू शकता. ठीक आहे, पण निराश व्हायची गरज नाही. संधी तुमची वाट बघते, मग संधी ओळखायला शिका आणि पुढं चालायला शिका. आज जो यश अयश अयशस्वी झाला आहे ना, उद्या तो यशस्वीतांच्या यादीत शंभर टक्के असतो. सांगता आलं पाहिजे की मी काही कमी नाही, मी पण उद्या या यादीत येऊ शकतो, हा विश्वास स्वतःला देता आला पाहिजे. आज जो जिंकतो तो कधी ना कधी हारतो. जो यशस्वी झालेला असतो ना तो तो कायम फर्स्टच येऊन नाही, तो कधी ना कधी अयशस्वी असतो. पण आज तो यशस्वी झाला आहे का, तर त्यानं स्वतःवर विश्वास ठेवला, अभ्यासावर सातत्य ठेवून संयमानं पुढं चालत राहिला. हारू नका मित्रांनो. स्पर्धा जितकी कठीण आहे तितकाच तुमचा अभ्यास बी कठीण आहे आणि तुम्ही तितका पार केला आहे. म्हणून स्वतःला सांगा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण अजून मी जिंकलेलो नाही. ठीक आहे, लवकरच भेटू पुन्हा एखाद्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि हां, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. चालेल.